निगडी पोलिसांनी 14 दुचाकींसोबत दोन वाहन चोरांना अटक केली आहे. या कारवाईत बजाज Pulsar, Hero Honda Splendor, TVS Victor, Bajaj CT 100 अशा कंपन्यांच्या एकूण 3,40,000 रुपयांची माल पोलिसांकडून जप्त करण्यात आली आहे.
निगडी पोलिसांनी 14 दुचाकींसोबत दोन वाहन चोरांना अटक केली आहे. या कारवाईत बजाज पल्सर, हिरो होंडा स्प्लेंडर, TVS Victor आणि बजाज सिटी 100 सह एकूण 3,40,000 रुपयांचा माल जप्त केला गेलाय. पोलिसांना खबऱ्यामार्फत दोन्ही आरोपींबद्दल माहिती मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून दोन्ही वाहन चोरांना त्रिवेणी नगर चौक, तळवडे रोड या ठिकाणी अटक करण्यात आली. सुधीर मधुकर कांबळे आणि अक्षय बाळू सोनवणे अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. या दोघांवरही निगडी पोलीस ठाण्यात 8 तर पिंपरी पोलीस ठाण्यात 1 गुन्हा असल्याची माहिती उघडकीस आली आहे.
निगडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वाहन चोरीच्या वारंवार घटना घडायच्या. त्या दृष्टीने जे तर आम्ही बातमीदारांमार्फत बातम्या काढण्याचा प्रयत्न केला असता आमचे कर्मचारी गायकवाड यांना माहिती भेटली की सुधीर कांबळे आणि अक्षय सोनवणे हे दोन आरोपी आहेत. त्यापैकी सुधीर कांबळे हा सराईत गुन्हेगार आहे. तर याने आपल्या हद्दीतून बऱ्याचशा वाहन चोरी केलेली आहे आणि बाहेर विकलेले आहेत अशी माहिती मिळाली असता आम्ही त्या पद्धतीनं ट्रॅप लावला आणि ट्रॅप लावून त्यांना निगडीच्या हद्दीमध्ये पकडलेला आहे. पकडल्याच्या नंतर त्यांच्याकडे चौकशी केली, विश्वासात घेऊन चौकशी केल्याच्या नंतर त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला 9 गाड्या काढून दिलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, काही दुसऱ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत चोरलेल्या, काही निगडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चोरलेल्या आणि काही वाहने त्यांनी Beed या ठिकाणी विकले असल्याचे सांगितलेले. तर आता सध्याला आम्ही एक टीम त्या ठिकाणी रवाना केलेली आहे आणि उद्यापर्यंत ती टीम परत येणार.
सर, साधारण कितीचा मुद्देमाल आतापर्यंत हस्तगत करण्यात आला?
3.5 ते 3.75 लाखापर्यंतचा मुद्देमाल आम्ही आत्तापर्यंतचा हस्तगत केलेला आहे.
यामध्ये अजून काय आरोपी मिळण्याची शक्यता काय?
हो, एक टीम Beed ला गेलेली आहे आणि ती टीम आल्याच्या नंतर ते कळेल, कारण एक आरोपी सध्याला ज्याच्याकडे तो मालाची विल्हेवाट लावायचा तो आरोपी तिथे सुधीर कांबळे याचा जो मामा आहे हा तिथे आहे आणि तोही सराईत गुन्हेगार असल्याबाबतची माहिती भेटते.
उर्वरित 7 वाहनांबाबत निगडी पोलीस तपास करतात. Pune Metro साठी प्रतिनिधी Chaitrali Rajapurkar, bureau report, Pune metro.